याची किंमत काय सांगितली? 1.5 लाख रुपये सांगितले ही किंमत. 10 दिवसामध्ये येणार आहे मित्रांनो म्हैस. उत्कृष्ट अशा प्रकारची म्हैस बघू शकता. कास वगैरे एक नंबर, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची म्हैस आहे समोर.
ही 4 महिन्याची, एक 3 महिन्याची.
5 महिन्याची आहे.
ओके,
मित्रांनो, संपूर्ण म्हशी तुम्हाला तपासून भेटणार गॅरंटी ना.
बाकड्या म्हशी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खंडोबा बाजार परभणीमध्ये आणि म्हशीचा बाजार बघणार आहोत. म्हशीच्या काय किमती चालू आहेत आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. चला, पाठीमाग बघू शकता अशा प्रकारे म्हशी आहेत आणि किमती वगैरे बघणार आहोत आपण. तर बघू शकता अशा प्रकारच्या म्हशी आलेल्या आहेत या ठिकाणी, जाफराबादी आणि मुर्रा दोन्ही पण.
तर पाहू शकता.
हा, किंमत काय सांगितली इसकी?
सांगाल 1.15.
1.15 सांगितले आणि 1.25. पूर्ण बघू शकता म्हशी सगळ्या जाफराबादी मुर्रा.
मुर्रा बी आहेत, पलीकडून मुर्रा आहे.
हाँ
जाफरे आहेत ते जाफरे गिर.
हो, कॉन्टॅक्ट नंबर बताओ, मोबाईल नंबर.
97 6 30 32 426.
97 6 30 32 426. ओके, तर कॉन्टॅक्ट करू शकता यांच्यासोबत तुम्ही. अशा प्रकारे म्हशी आहेत पूर्ण मुर्रा जाफर आणि एक नंबर क्वालिटीमध्ये.
तुम्हाला संपूर्ण फोन नंबर प्रश्न करणार आहे मित्रांनो, पाहू शकता. गिरे आहेत ना, गिर
एक गिर जाफर, एक जाफर आहे.
गिर जाफर आणि जाफर दोन्ही पण आहेत.
ही 4 महिन्याची, एक 3 महिन्याची.
5 महिन्याची आहे.
ओके,
मित्रांनो, संपूर्ण म्हशी तुम्हाला तपासून भेटणार गॅरंटी ना.
बाकड्या म्हशी तपासून म्हशी भेटल.
हे सांग हो काय याची काय किंमत आहे?
त्या म्हशीचे 1,20,000 सांगितले आहे किंमत, बघू शकता. हां, आता या ठिकाणी ही राधा नावाची म्हैस आहे आणि 4 महिन्याची गाभण आहे. मामू बताओ प्राइस काय आहे?
हा, 1.25ला.
1,25,000 किंमत सांगितली आहे. आणि किती येताना आहे मामा?
दुसरी.
दुसऱ्या येताना आहे. बघू शकता, एक नंबर म्हैस आहे.
तुम्हाला अलग चॅनल आहे का?
हा, हमारा अलग चॅनल आहे.
हा, येईल पा.
तर बघू शकता या ठिकाणी एक नंबर आहे. आणि हा मोबाईल नंबर सांगा मामा.
सारखे याच्यात.
99 21 48
99 21 48 30 16.
16.
आणि हिची किंमत सांगा मामा एकदा.
हे 90,000.
90,000 किंमत सांगितली आहे. मुर्रा बघू शकता, जाफर आहे ना? जाफर, पूर्ण जाफर आहे.
पूर्ण जाफर आहे.
आणि याची किंमत काय म्हणले?
90,000.
90,000. किती येताना आहे?
दुसरी आहे.
दुसऱ्या येताना. ओके, हिची काय?
ही 75.
75 सांगितली आहे किंमत. हे बघू शकता, हिची कास वगैरे बघू शकता तुम्ही समोरून. कास एक नंबर आहे मित्रांनो. मामा, ही किती महिन्याची गाभण आहे?
ही 4 महिने.
4 महिन्याची गाभण आहे. आणि ही वाजी इच्छा सांगा एकदा. 3.5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पलीकडेची एवढ्याच आहेत ना?
ही नाही, हे चारच आहे.
ओके, हा आला आला, राईट, येऊन जाते आता यूट्यूबला.
4 महिने गाभण.
किती महिन्याची आपली?
त्या म्हशीची 1,10,000 सांगितले आहे.
हिची काय?
याचे 85, ही 4 महिने गाभण.
85,
85, 4 महिने का पण मित्रांनो.
याचे 75,
75,
75,
80,
80 मित्रांनो, हिची
80, 75.
हिचे 75, 85, तिचे 75, तिचे 65.
75 सांगली मित्रांनो. 85, 75, 65,000 किंमत सांगली मित्रांनो.
हिची 65,000 सांगितले आहे, हिची 75,000.
गॅरंटीच्या म्हशी कोणाला पाहिजे असेल तर
तर बघू शकता या ठिकाणी पूर्ण दावण जे आहे ते एक नंबर आहे.
नंबर सांगा.
6 97 67 43 25 40.
97 67 43 25 40. ओके, तर यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पूर्ण आपण समोर बघणार आहोत आता म्हशी. बघू शकता या ठिकाणी म्हैस आलेली आहे. हा भाव सांगा याचा, काय भाव हिचा? 90,000 सांगितलेले आहे तिचे. ही केवढ्याला सांगितलं?
तिचे 1.10.
1,10,000ला सांगितले मित्रांनो. बघू शकता इकडे उभं राहा, राहा राहा उभे राहा, काय नाही.
हा दूध आहे तिला 4-4 लिटर चालू.
4 लिटर दूध आहे. आणि किती महिन्याची गाभण आहे?
ये जमलेली आता.
जन्मली का? बघू शकता. ओके, नंबर सांगा मग तुमचा.
98 50 19 33 43.
98 50 19 33 43. ओके, कॉन्टॅक्ट करू शकता याच्यासोबत. समोर आलेला होता आता बघू शकता ही म्हैस आलेली आहे. मामा किंमत काय सांगितली? किंमत काय सांगितलं मामाची? हां, विकली का? बरोबर, 1.15ला विकलेली आहे. बघू शकता ही इलेली आहे.
1.15 लिहिते, ही सकाळी गेली, एक ही सकाळी गेली.
हां, हिची काय सांगितली किंमत?
तिचे का 1.60.
हां, 1,60,000 सांगितले. आज सकाळीच वेलेली आहे. बघू शकता इकडं. आणि हिची काय सांगितली?
1.60 सकाळी दिली.
1,60,000ला बघू शकता. हां, आजच येली.
गाभा नाही.
आणि ही गाभण आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर अशा म्हशी आहेत सगळ्या. मामा नंबर सांगा तुमचा.
88 88 65 15 15 16.
88 88 65 15 16. यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. उत्कृष्ट अशा प्रकारच्या आणि गॅरंटीसोबत देणार आहेत. मामा गाव कोणतं आहे तुमचं आणि नाव?
Parbhani Ranganath Jankiram Raymale.
Okay, तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतील नंतर बोला. ठिकाणी आपण आलेलो आहोत, म्हशी आहेत बघू शकता या ठिकाणी. सांगा किंमत सांगा की, किंमत सांगा.
बोल सुन किंमत बोलली.
तर बघू शकता
बोल ना, बोल ना.
1,30,000 म्हणाले.
1,30,000ची सांगितलेली ना.
हा, याची 1,30,000 सांगायलो, तिचे 1,40,000.
ओके, आणि गाभण आहेत का?
हा, दोन्ही गाव आहे.
किती महिन्याच्या आहेत?
10-10 महिन्याच्या यायला झालेले आहेत.
10-10 महिन्याच्या गाभण आहेत मित्रांनो, बघू शकता. अतिशय उत्कृष्ट अशा म्हशी. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा कॉन्टॅक्ट करण्यासाठी.
8600 34 96 13.
8600 34 96 13. गाव कोणतं?
सिंगणापूर.
ठीक आहे, शिंगणापूरच्या म्हशी आहेत बघू शकता. त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून तुम्ही बोलू शकता त्यांना. एक नंबर म्हशी आहेत, कास वगैरे खालून. चला ओके, चला आपण आता समोर आलेलो आहोत या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे म्हशी आहेत पूर्ण. तर सगळे जाफर आणि मुर्रा. मामा कोणतं गाव आपलं म्हशीवाल्याचं? शेंद्र्याचे. आणि किंमत काय सांगितली याची? घेतली का? केवढ्याला? 1,85,000ला घेतलेली आहे. बघू शकता बाजारभाव. कोणतं गाव आहे आपलं?
आपलं पात्री.
पाथरीचे. तर या म्हशीची किंमत काय सांगितली?
त्या म्हशीची किंमत 1.10.
1,10,000ला सांगितली मित्रांनो, बघू शकता. अतिशय उत्कृष्ट म्हशी, कास वगैरे याची बघू शकता तुम्ही. आणि किती येता नाही भैया?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताना आहे. आणि अशी म्हैस आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. नंबर सांगा तुमचा.
नंबर 96 99 98 13 52.
96 99 98 13 52. ओके, त्यांच्यासोबत तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील माणसं. हां चालते. बघू शकता अशा म्हशी पूर्ण. खूप मोठा बाजार भरत असतो या ठिकाणी. तर आता ही म्हैस बघणार आहोत आपण इकडं. हां, म्हशीची किंमत काय सांगितली? किंमत 1,20,000 सांगितली आहे याची किंमत. तर बघू शकता. किती येताना आहे मामा हे? तिसऱ्या येताना आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. जर घ्यायचे असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सांगा की. नंबर 98 50 64 किती 12 85. ओके, 1,45,000 सांगितले आहे किंमत. आणि कास वगैरे बघू शकता. मामा गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. तर बघू शकता. किती येताना आहे मामा ही? तिसऱ्या येताना आहे. एकदा मोबाईल नंबर सांगा. हा
मोबाईल नंबर नाही ना.
नाही का? मित्रांनो बघू शकता या ठिकाणी म्हैस आहे पूर्ण. आणि किती येताना आहे बाबा?
दुसऱ्यामध्ये
दुसऱ्या येताना आहे, बघू शकता. किंमत काय सांगितली याची?
1.65.
1,65,000 सांगितले आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट करू शकता. कास वगैरे याची एक नंबर आहे पूर्ण म्हैस अंगाने वगैरे. हा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सांगा मोबाईल नंबर.
हा 91 72 14 69 70 17. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशी म्हैस आहे, गाभण आहे. तर अशा प्रकारे म्हैस आहे. मग कोणती?
हे गिरे.
गीर जाफर आहे ना. तर याची किंमत काय सांगितली आपण?
1.25 लाख.
1.25 लाख किंमत सांगितली आहे. 4 महिन्याची तपासून देणार आहे तुम्हाला गॅरंटी सोबत. आणि मामा गाव कोणतं म्हणले?
पिंगळी.
पिंगळी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर सांगा.
96 37 83 68 25. ओके, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर अशी म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. चला,
10 लिटर दूध टायमाला.
आणि 10 लिटरची हा गॅरंटी दिलेली आहे त्यांनी. अशा प्रकारची म्हैस, भरपूर अशा म्हशी आलेल्या आहेत पूर्ण या बाजारामध्ये. समोर बघू शकता अशा प्रकारची म्हैस आहे पूर्ण. आणि मामा या म्हशीची किंमत काय सांगितली? किंमत सांगा, काय सांगितली किंमत? 1 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे, बघू शकता पूर्ण. अशा प्रकारची म्हैस व्यायलेली आहे. दूध काय आहे मामा? दूध किती लिटर देते? 5 लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे त्यांनी. आणि अशा प्रकारची म्हैस पूर्ण. हा मोबाईल नंबर सांगा तुमचा. 97 63 50 12 73. ओके, चला ही कोणाचे? हा हिचे सांगा किंमत. 1.20 सांगितलेली आहे किंमत, बघू शकता. आणि ही पण व्यायलेली आहे मित्रांनो म्हैस. कास वगैरे एक नंबर अशी म्हैस आहे. यांचीच म्हैस आहे ती, यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला घ्यायची असेल तर मित्रांनो. भैया काय किंमत सांगितली? किंमत सांगा की.
तर मित्रांनो, काय सांगितली किंमत? 92,000 सांगितली आहे. बघू शकता या म्हशीची किंमत. कास वगैरे एक नंबर आहे. किंमत सांगितली हिची?
सांग राम.
किंमत सांगा की.
राम, किंमत सांग.
75 सांगितली हिची. बघू शकता, गावरान म्हैस आहे ना? आणि हिची किती इथं आता मामाईचं? दुसऱ्या इथं आहे. आणि पहिल्या याला किती दूध दिलं तर?
इथं 4 लिटर दिलं.
बरं बरं बरं. तर आता बघू शकता, अशा प्रकारे किंमत वगैरे सांगितली आहे त्यांनी. आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर सांग.
भैया, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 89 54 62 62 80.
96 89 54 62 62 80. ओके. 1,30,000 सांगितले आहे. बघू शकता तुम्ही म्हैस कोणती जात? जाफर म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. किती वेताना आहे मामा हे?
तिसऱ्याने.
तिसऱ्या वेताना आहे. तुमचं गाव?
टाकळी.
नाव?
बाळू काऊतकर.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
74 98 96 83 56.
74 98 96 83 56. ओके. अशा प्रकारे म्हैस आहे, बघू शकता मित्रांनो. एक नंबर म्हैस आहे पूर्ण. यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा तुम्ही आणि बोलतील. समोर आलेलो होते या म्हशीजवळ, बघू शकता एक नंबर अशी म्हैस आहे या ठिकाणी बाजारामध्ये आलेली आहे. आणि मामा, हिची कोणती जात आहे? जाफर जात आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट म्हैस. किती वेतान आहे मामा ही? तिसऱ्या वेतान आहे, बघू शकता मित्रांनो. हिची किंमत काय सांगितली? 1.5 लाख रुपये सांगितली ही किंमत. आणि किती महिन्याची गाभण आहे आता? 10 दिवसामध्ये येणार आहे मित्रांनो म्हैस. उत्कृष्ट अशा प्रकारची म्हैस बघू शकता, कास वगैरे एक नंबर, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची म्हैस आहे समोर. आणि चला, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट आता करण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर भेटणार आहे. हा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9607 16 0054.
9607 16 0054. तर अशा प्रकारची म्हैस आहे, बघितली तुम्ही. लवकरच येणार आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्यासोबत. मित्रांनो, या ठिकाणी अशी म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. कोणत्या जातीची मामा आहे? जाफर आहे ना?
जाफर.
जाफर. आता याची किंमत काय सांगितली आपण?
1.20.
1,20,000 सांगितले. किती वेळा नाही? वीत कोणता वीत?
हे एक झाले असेल पण तिचे चार चार एक झाले, पाचव्या ना असेल.
हा, 4 वीत झाले तर पाचव्या वितान आहे. 1,20,000 सांगितले. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
88 67 13 88.
95 88 67 13 88. ओके. तर अशी म्हैस आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण या बाबासमोर आलेलो आहोत. बाबा, नाव काय तुमचं?
धोंडीबा बापूराव सूर्यवंशी, कळगाव.
गाव कोणतं? कळगाव. तर आता ही जाफर आहे ना म्हैस, हिची किंमत काय सांगितली मामा?
राजापूर. तिची किंमत 1.75.
1,75,000 सांगितले मित्रांनो. किती वेळ नाही बाबा ही?
तिसरी आहे ना.
तिसऱ्या वितान आहे, बघू शकता मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय आहे?
दुधाची गॅरंटी काही नाही.
तरी 15 एक 18 लिटर जवळपास.
15-18 लिटर.
हां, 15 लिटर गॅरंटी दिलेली आहे त्यांनी. बघू शकता अशा प्रकारे म्हैस आहे, एक नंबर म्हैस, उत्कृष्ट अंगानं वगैरे.
कास हे बघू शकता याची. आता जवळपास ही कधी येईल मामा?
हे 8 दिवस घेतली.
8 ते 10 दिवसामध्ये येऊन जाते. मोबाईल नंबर सांगायचा तुमचा.
9763 57 15 47.
9763 57 15 47. ओके, तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतील हे, ज्यांना कोणाला आवडते ते. चालतं, चला बघू शकता अशा प्रकारची म्हैस उत्कृष्ट, पाठीमागून पण.